नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तर समोर बघताय तुम्ही, मुद्राला आम्ही काम लावलंय काल बोलले त्याप्रमाणे दिवे घासण्याचं, आणि ती छान चकाचक दिवे करणार ह्याचा मला विश्वास आहे. तिला खूप आवडतं भांडी घासायला. तर आता बघूया आज आपण दिव्याच्या घासणीपासून ते मी पूजा कशी केली तिथपर्यंतचा व्हिडिओ. आणि मुद्रा छान गाणं गुणगुणते, जैसे ज्याचे कर्मा तैसे. हा बरं, गा गाणं गा, चला चला गावा.
गावा.
हम्म. <laughs> अगं हो हो नाही, छान. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. मुद्रा एवढं एवढं लिक्विड क्लीन होतो तो.
पण मुद्राणी क्लीन केलं असं वाटलं पाहिजे ना. चालेल.
दाखव जरा दिवा बघा. हा पकड.
Before and after.
हां, बिफोर आफ्टर. <laughs> छान निघालाय, खरंच छान निघालाय. पण तू लिक्विड अति वापरलेस. बघू, दाखव जरा दिवा. हां, ही चांदी आहे आणि असाच हा दिवा, हा हा पण चांदीचाच आहे, पण तुम्ही बघाल आता फरक. छान आहे ते लिक्विड, एकूण मस्त आहे. आणि पाणी लावायची गरज नाही त्या लिक्विडला. म्हणजे गरज म्हणजे जेव्हा ते क्लीन कराल तेव्हा फक्त लावायचं, आणि कॉटनच्या कपड्यांनी जेवढं तुम्ही घासाल तेवढं ते पॉलिश होतं त्याला. मुद्रा, कसं वाटतंय तुला, तू दिवे स्वच्छ करतेस?
खूप छान वाटतं.
मग असंच जरा घरातलं काम करत जा, जरा भांडी कपडे, मलाही छान वाटेल.
ते बघू आता
कशात?
कुंडलीत कधी मी साफ करेन.
कुंडलीत नाही बघा, हे आजकालची मुलं कुंडलीत बघत नाहीत, मुहूर्त पंचांगणात बघतात.
हा तेच ते.
तेच ते नसतं. तर दिवे छान स्वच्छ झालेले आहेत. तर दिव्यांच्या अवसेची कहाणी म्हणजे गोष्ट. आटपाटनगरमध्ये एक राजा असतो आणि त्याची सून. तर सून आहे ती दिव्यांची खूप सेवा करत असते, म्हणजे ती खूप तिची श्रद्धा असते दिव्यांवर. आणि ती दिवे स्वच्छ लख करून दररोज नवीन वाती घालायची आणि त्याच्यामध्ये तूप घालून ते दिवे लावायचे. आणि दिव्यांना नैवेद्यही असायचा, दररोज वेगवेगळा नैवेद्य असायचा. पण एकदा काय होतं, ती नैवेद्य खाते आणि नंतर तिला विचारल्यानंतर ती बोलते, नैवेद्य तर मी नाही खाल्ला, उंदरांनी खाल्ला असेल. आणि तुम्हाला माहिती आहे उंदीर मामाचे कान केवढे मोठे असतात, आपण हळू चाडी केली तरी त्याच्या कानापर्यंत जाते, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे उंदराची कधीच चाडी करू नका. मग उंदीर ठरवतो की आपण हिला शिक्षा करायची, म्हणून त्यांच्या घरी पाहुणे आलेले असतात. तर रात्री तो तिचा ब्लाऊज असतो, चोळी असते, ती पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकतो. तर मग दुसऱ्या दिवशी दरबार भरतो मग, आणि तिच्यावर आरोप होऊन तिला राज्याच्या बाहेर हकललं जातं. आणि थोडेच दिवसांनी मग दिव्यांची पूजा येते, जसे आता आप आपली दीप अमावस्या आहे तशी. आणि दुसऱ्या दिवशी राजा जंगलात फिरतीसाठी जातो, जे शिकार करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी. तर तिथे एका झाडावर सगळे दिवे अदृश्य रूपात बसलेले असतात. मग ते कसे आपण मित्रमैत्रिणी किंवा बायका बायका, तुझ्या घरात काय चाललंय, माझ्या घरात काय चाललंय, तू काय केलं, मी काय केलं, तशा गप्पा चालू असतात. तर सगळे दिवे खुश असतात, आज आम्ही हा नैवेद्य खाल्ला, तो नैवेद्य खाल्ला. पण जो राजाच्या घरचा दिवा असतो तो एका फांदीवर शांत बसलेला असतो. तर सगळे दिवे त्याला विचारतात, तू काय एवढा शांत? तेव्हा तो दिवा सांगतो की माझी खूप मजा असायची, खूप मला वेगवेगळे नैवेद्य मिळायचे, माझी राणी होती ती माझी खूप काळजी घ्यायची, खूप श्रद्धेने माझी पूजा करायची. पण एक दिवस ती खोटं बोलली म्हणून तिला नको त्या आरोपाखाली शिक्षा मिळाली आणि तिला राज्याच्या बाहेर हकललं दिलं आणि तिथूनच राजा निघालेला असतो. तो राजाच्या कानावर हे सगळं पडतं. राजा व्यव ऐकतो आणि मग घरी जाऊन थोडा विचार करतो की हे खरं आहे की काय. मग तो आपल्या शिपायांना पाठवतो की कोणी बघितलेलं का किंवा काय, ह्याची छानबीन करून मग तो निर्णय घेतो की आपण आपल्या सुनेला परत आपल्या राज्यात आणायचं. मग तिला मेना पाठवला जातो आणि तिला आपल्या राज्यात परत आणलं जातं आणि तिची माफी मागितली जाते. सगळेजण तिची माफी मागतात. जसा तिला दिवा पावला तसा तुम्हा आम्हाला पावो, आपल्या घराची सर्वांची भरभराट हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला मग आता दिव्यांची पूजा कशी केली ते बघूया. समोर जे तुम्हाला दोन दिवे दिसत आहेत त्याच्यामधला एक हा कणकेचा जो दिवा आहे तो मी दक्षिणमुखी ठेवलेला आहे, कारण या अमावस्येला पितृतर्पण केलं जातं म्हणून आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ हा दिवा लावलेला आहे मी कणकेचा. आणि पूर्वजांच्या नावाने तुम्ही दानधर्मही करू शकता या दिवशी. तर मी दिव्यांची तयारी करून घेते आहे. तर कणकीचे दिवे आहेत त्याच्यामध्ये मी फुलवात घातलेली आहे आणि सहसा कणकीच्या दिव्यात फुलवातच घालतात, कारण प्रत्येक दिव्यामध्ये तूप घातलं जातं आणि एक शास्त्र आहे की तुपाच्या दिव्यामध्ये फुलवातच असते आणि तेलाच्या दिव्यामध्ये मग सरळ वात असते, पण त्याला तुम्ही दुईत वात घालू शकता, म्हणजे एकाला एक जोडून दोन वाती. तर हे एक शास्त्र आहे दिव्यां दिवे लावण्याचं. दिवा लावल्याशिवाय कोणतीही साधना पूजा पूर्ण होत नाही, म्हणून हा दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून हा दिवस आहे. आणि या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणत नाहीत, हे सगळ्यांनी डोक्यात फिट्ट करा. याला गतहारी अमावस्या अशी असं म्हटलं जातं. गतहारी म्हणजे गेलेला आहार, म्हणजे जे तुम्ही मांसाहार वगैरे आहे तो तुम्ही करायचा नाही. आणि त्याची सुरुवात आपण दीप अमावस्येने करतो, म्हणजेच श्रावणाची सुरुवात आपण मांसाहार वर्ज्य करून करतो, कारण हा पूर्ण महिना मांसाहार करायचा नसतो त्याचा. तर हे तुम्ही कटाक्षाने पाळा आणि कोणी गटारी अमावस्या समोरून बोललं तर त्यांना सांगा की गतहारी, गटारी नाही, कारण आपणच आपली धर्म आणि संस्कृती जपली पाहिजे आणि समोरच्याला जपायला भाग पाडलं पाहिजे. हे सगळे कटाक्षाने लक्षात ठेवा. तर दिव्यांची पूजा करताना तुम्ही दिव्यांखाली तांदूळ ठेवा, हळदी कुंकू वाहा आणि दिव्यांना छानसं कापसाचं वस्त्र पण अर्पण करा. हळदी कुंकू लावून अक्षदाला वाहून आपण जसे दररोज देवांची पूजा करतो पंचोपचार, तशीच पूजा करायची. त्याला असं जास्त अगदी काही करायचं नाही आहे. आणि नैवेद्य तुम्हाला जो गोडाचा पूर्णावरणाचा दाखवायचा असेल तो नसेल तर दूध आणि साखरेचाही दाखवू शकता, एखादा फळ असेल तर त्याचाही दाखवू शकता. आणि दिव्यांना प्रार्थना करा, जसे दिवे उजळून निघाले, जसा प्रकाश पडलेला आहे तसा आमच्या आयुष्यातील अंधकार निघून जाऊन अशाच प्रकारे आमच्या आयुष्यात दिव्यांप्रमाणे लखलखता उजेड येवो ही प्रार्थना करा दिव्यांना. आता प्रकाश देण्यासाठी कितीही लाईट आल्या, एल ई डी बल्ब आले तरी छोट्याशा पणतीचा जो प्रकाश असतो, निरागसता असते, ती कुठलाही बल्ब नाही देऊ शकत. तसेच या दिव्यामध्ये सूर्याचं तेज आहे असं मानलं गेलेलं आहे. माझी पूजा झालेली आहे, तर आता घरातल्या थोरा मोठ्यांना कणकेच्या दिव्याने मी ओवाळते. देवांनाही ओवाळून झालेलं आहे. या सर्वांना उदंड आयुष्य लाभो, यांच्या आयुष्यात चांगला प्रकाश येवो आणि यशस्वी होवो हीच दिव्यांचरणी प्रार्थना. आणि असेच सणवार आपण साजरे केले तर आपल्या पुढच्या पिढीला कळणार आहेत, म्हणून हे आवर्जून प्रत्येक सण आपण साजरा केला पाहिजे आणि हिंदू संस्कृती जपली पाहिजे. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी.